कोरोनाच्या नव्या व्हेरियंटमुळे देशभरामध्ये भीतीचं वातावरण. चाचण्या वाढवण्याचे निर्देश, नागरिकांना मास्क वापरण्याचं आवाहन. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सगळ्या राज्यांच्या आरोग्यमंत्र्यांची आज बैठक. उपाययोजनांचा आढावा घेतला जाणार. रत्नागिरीतल्या उंबरशेत मायनिंगमधून बेसुमार वाहतूक. बॉक्साईट वाहतूक करणाऱ्या डंपर्समुळे परिसरात धुळीचं साम्राज्य. इंदापूरमध्ये राबवला जातो आहे ज्वारी पीक प्रकल्प. कृषी विभागाच्या मार्गदर्शनाचा शेतकऱ्यांना मिळतोय लाभ. जळगावात किडीचा प्रादुर्भाव झाल्यानं कापूस पिकाचं मोठं नुकसान. संतप्त शेतकऱ्यानं पिकावर फिरवला रोटावेटर. धाराशिव जिल्ह्यामध्ये पीक विम्याला चांगला प्रतिसाद. सात लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांनी घेतला लाभ. शेतीला दिवसा वीज देण्याची मागणी. धाराशिवमधल्या शेतकऱ्यांचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. राज्यभरात अनधिकृत शाळांचा प्रश्न गंभीर. कोणत्याही भागात नवीन अनधिकृत शाळा सुरू झाल्यास संबंधित शिक्षणाधिकाऱ्यांना जबाबदार धरलं जाणार. मुंबईतील हवेची गुणवत्ता पुन्हा खालावली. वांद्रे कुर्ला संकुल मधली हवा सगळ्यात वाईट. जळगावातील नेरी म्हसावद रस्त्यावर भरधाव ट्रकच्या धडकेत एकाचा मृत्यू. संतप्त ग्रामस्थांचा तब्बल तीन तास रस्त्यावर ठिय्या.